नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता महाराष्ट्रातील जनतेनं RTOचा सर्वांनी मिळून भ्रष्टाचार, त्यांची लाचखोरी कमी करायची आहे. त्यासाठी आपल्या हातात एक महत्त्वाचं हत्यार आहे, ते म्हणजे पेपरलेस सेवेनं, फेसलेस सेवेनं त्यांना उत्तर द्यायचं आहे. आणि प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे, काम करायचं आहे की आपणाला RTO अधिकारी हे ह्यांना जनतानं पाक साहेब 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 म्हणून भेटायत. आता कुणी भ्यायचं नाही. तुमचं जर काम त्यांना वेळेत केलं नाही किंवा तुम्हाला पैसे मागितले तर ऑनलाईन तक्रारीची सुविधा झालेली आहे. मी ह्या RTO कार्यालयात गेलो होतो, माझं हे काम वेळेत केलं नाही, शेवटी मला हे पैसे मागितले, म्हणून ऑनलाईन ही तक्रार करायची. मुख्यमंत्र्यांना तक्रार करा, परिवहन आयुक्तांना करा, परिवहन सचिवांना करा, मुख्य सचिवांना करा, पण तक्रार करायची. जोपर्यंत तुम्ही तक्रारी करत नाहीत तोपर्यंत RTO अधिकारी कामं बराबर करणार नाहीत आणि ह्यांची लाचखोरी बंद होणार नाही. त्यासाठी प्रत्येकानं आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून तक्रार करायची आहे. जरी तुम्हाला ऑनलाईनला अर्ज भरता आला नाही ना, भरून घ्या कुणाला बी 5-50 रुपये देऊन, पण तक्रार मात्र मोबाईलवरनं करा. दररोजच्या महाराष्ट्रातून तक्रारी जाणं 100, 200, 300 ह्या तक्रारी गेल्या पाहिजेत दररोजच्या. मग वरिष्ठ अधिकारी त्यांची चौकशी करतील आणि मग ह्यांना चांगलाच फटका बसेल, तर हे RTO अधिकारी सुधारतील. हे मात्र महाराष्ट्राच्या जनतेनं लक्षात ठेवायचं आहे. ऑनलाईन तक्रारी करा. जर तुमची RTO अधिकारी वेळेत कामं करत नसतील, लाच खात असतील, पैसे मागत असतील, वेळेवरती कामाला येत नसतील, तुमची फिटनेस 72-48 तासात जर ऑनलाईनला वाहन पासिंग झाल्यावर जोडत नसतील तरी ऑनलाईननं तक्रार करा. प्रत्येकाची जबाबदारी आहे. रिक्षावाल्यांनी सुद्धा आता काय भ्यायची गरज नाही, नुसतं गुरु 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 म्हणत बसायचं नाही. मोबाईल घेतलेत 15-15, 20-20 हजाराचे मोबाईल आहेत, तक्रार करायची सरळ. जर तुम्ही तक्रार केली तरच ह्यांना चांगली लगाम बसणार आहे. ह्यांच्या चौकशी होऊन द्यात. काय 5-50 अधिकारी RTOचे सस्पेंड झाले तरी चालतील, त्याला काय फरक पडत नाही, त्यांना होऊन द्या. हे काय लाचखोरच अधिकारी आहेत. एक इन्स्पेक्टर दर्जाचा 70,000 अधिकारी घेऊन जातो दररोजची लाच. थोडे पैसे आहेत काय गोरगरिबांचे? हे लुटारू आहेत, लुटारूंचा अड्डा आहे. आणि ह्यांना पेपरलेस सेवेनं, फेसलेस सेवेनं RTOला न जाता सगळी कामं करायची आहे. संगणकाच्या माध्यमातून तुमची लायसन नूतनीकरण, लायसनचा पत्ता बदली करणं, लायसनचं दुय्यम प्रत, घर बसल्या तुम्हाला शिकाऊ परवाना मिळतो. आणि ही ऑनलाईनच सगळी कामं प्रत्येकानं करा. आता कुणी काय भ्यायची काय गरज नाही. आणि तक्रारीचं सुद्धा त्याच्यात ऑप्शन आहे, तुम्ही तक्रारी करा, पेपरलेस सेवेनं कामं करा. आणि आता मोबाईलवरनंच तुमच्या मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना, सचिवांना हे तक्रार करा RTOंची. जोपर्यंत RTOच्या नावानं तक्रारी जात नाही, दररोजच्या 5-50 तक्रारी गेल्या पाहिजेत, तर हे RTO अधिकारी सुधारतील. मग त्यातले काय सस्पेंड होतील, काय कामावरनं जातील, काय सक्तीच्या रजेवरती जातील, पण जाऊन द्यात. त्याशिवाय हे सुधारणार नाहीत आणि जनतेची कामं ही व्यवस्थित होणार नाहीत. धन्यवाद.
Much vale mokashi. YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.